एकनाथ शिंदे नावाचे आमचे खोकेबाज मुख्यमंत्री आणखी एक गाजर दाखवून जनतेला मूर्ख बनवू इच्छित आहेत. लाडका भाऊ योजनेबाबत मुख्यमंत्री असं म्हणाले की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशी योजना पहिल्यांदा जाहीर होते आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महाराष्ट्रातल्या जनतेला शेंडी लावायचा प्रयत्न करत आहेत. लाडकी बहीणच्या जवळ जाणारी योजना आपण काहीतरी जाहीर करायला पाहिजे असं शिंदेना वाटलं, म्हणून त्यांनी सरकारी दप्तरी वेगळं नाव असलेल्या या योजनेचं नवं नामकरण केलेलं आहे, लाडका भाऊ योजना. इथे बेरोजगारांना पैसे मिळणार नाहीत सरसकट, हे लक्षात घ्या. पण माध्यमांनी सुद्धा ही योजना खोलात जाऊन न तपासता तशा बातम्या दिल्या, तशी हेडिंग दिलेली आहे. हा माझ्याकडे सरकारी जी आर आहे. मुख्यमंत्री ज्याला लाडका भाऊ योजना म्हणत आहेत ही त्यांच्या डोक्यातली कल्पना नाही, ही नवी योजना नाही. ही योजना पहिल्यांदा कधी निर्माण झाली? तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर. या योजनेचं नाव रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम योजना. मुख्यमंत्री मोदींचे शिष्य आहेत, त्यामुळे जुन्याच योजना नाव बदलून कशा आणायच्या हे ते बरोबर शिकलेले आहेत. आता मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं केलेलं आहे. ही नोकरी देण्याची योजना नाही, ही इंटर्नशिपची योजना आहे. हिचा कालावधी फक्त सहा महिने आहे. दहा लाख उमेदवारांना प्रशिक्षण दिलं जाईल असा शिंदे सरकार दावा करतंय. एक वर्षामध्ये एक दहा लाख उमेदवार येतात की नाही हे कोणीही तपासायला जाणार नाही. ही सरकारची जुनी जुनी योजना आहे, ज्यानुसार दहा हजार रुपये मिळत होते ते आता उलट कमी करून त्यांनी सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार अशा तीन पायऱ्या केलेल्या आहेत. हा सरसकटपणे केल दिलेला बेरोजगार भत्ता नाही जे शिंदे भासवतायत. ही योजना जर एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून आहे तर ती लोकप्रिय का झाली नाही? त्यामध्ये कोणताही रिसर्च न करता आता एक लोकांना बोलवण्यासाठी निवडणुकीच्या तोंडावर शिंदेनी त्याला लाडका भाऊ असं दिशाभूल करणारं, फसवणारं नाव देऊन ही योजना जाहीर केलेली आहे. हे सरकार तोट्यात चाललेलं आहे. आठ लाख हजार कोटीपेक्षा तोटा आहे सरकारचा. सरकार हे फसवणीस सरकार आहे, लक्षात घ्या. फडणवीस यांचं सरकार नाही. आणि त्यांच्याबरोबर हे दोघं हरियाणा आहेत आजूबाजूला, शिंदे आणि अजित पवार. अनुदान तुम्ही देत नाही शाळांचं किंवा इतर संस्थांचं, तर एक तारखेला स्टायपेंड जाईल याची खात्री काय आहे? शिंदे, फडणवीस, अजित पवार सरकारची ही फसवाफसवी आहे. तेव्हा शिंदेनी लावलेली ही शेंडी ओळखा. तीन महिन्यात महाराष्ट्र लुटायला हे कमी करणार नाही.